मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि branded goggles, Ashoknagar road, Satpur, Nashik.
आपण पाहतात Sarthak News.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने नगरसेवक निवृत्ती इंगोले यांच्या वतीने अपंग व्यक्ती सायकल भेट. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या धोरणानुसार खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अपंग व्यक्तीच्या चेहऱ्यावर फुलले हसू. प्रभाग क्रमांक सव्वीसचे शिवसेना नगरसेवक निवृत्ती इंगोले यांच्या वतीने खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवशक्तीनगर परिसरातील अपंग व्यक्तीस सायकल भेट देण्यात आली. विशेष म्हणजे ही व्यक्ती गेल्या अनेक वर्षांपासून जागेवरच होती. आता त्यांच्या आयुष्यात नगरसेवक निवृत्ती इंगोले यांनी आनंद निर्माण केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बाहेरील जग माहीत नाही, कोठेही जाणे येणे शक्य नाही. आता मात्र सायकलने मी कोठेही फिरू शकतो. आता मी फार आनंदी झालो आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी या कुटुंबाच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होणार असल्याचे श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांनी सांगितले आहे.
खरं तर जेव्हा महापालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराच्या वेळेस मावशी आम्हाला भेटल्या आणि त्यांनी आम्हाला समस्या सांगितली का काका गेल्या तीस वर्षापासून घरात आहेत, त्यांना बाहेरची दुनिया माहीत नाही आहे. त्यांनी आमच्याकडे मागणी केली की आम्हाला एक सायकल द्या, जेणेकरून काका कमीत कमी त्यांच्या बाहेर तरी फिरू शकतील. आज माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज काकांची ही छोटीशी स्वप्नपूर्ती करू शकलो. खरं तर या माऊलीच्या डोळ्यात त्या दिवशी अश्रू होते आणि त्या माऊलीने आमच्याकडे जी मागणी केली ती खरोखर आम्ही आज पूर्ण केली आहे. खरं तर शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असते आणि मला वाटतं आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के समाजकारण करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण जो करतो त्याच्याकडूनच कुठलेही नागरिक अपेक्षा करत असतात. शिवसेना ही कायम नागरिकांच्या सुखदुःखात पाठीशी उभी राहणारी एक संघटना आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आज आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय. रडू नका काका, रडू नका, आम्ही आहे तुमच्या सोबत.
बाबा काय सांगणार, अण्णांनी तुम्हाला आज सायकल दिली,
सायकल दिली.
कोणच नाही केलं बाबा, अण्णाने केलं बस. हे लय उपकार झाले आमच्यावर.
बोला काका,
काय बोलू,
अण्णांनी तुम्हाला
अण्णांना दिलं म्हणा.
अण्णांनी मला सायकल दिली.
हा, कोणच नव्हतं, कोणीच नव्हतं करत.
आता तुम्ही सायकलमुळे फिरू शकतात.
आता मी सायकलमुळे फिरू शकतो. आता मोकळा आलो मी सायकल असला की.
किती वर्षापासून तुम्ही जागेवर होते?
लय दिवस झाले.
म्हणजे तीस वर्ष झाली कमी जास्त.
अण्णांनी तुम्हाला शब्द दिला होता आणि आज सायकल पण आली.
हो, आली
हो, आले आले.
आली. दुसरं नव्हतं करत कोणी.
रडू नका.
मावशी, गेल्या अनेक वर्षापासून काका घरातच होते आणि नगरसेवक निवृत्ती अण्णांनी त्यांना सायकल दिली, काय वाटतं तुम्हाला?
घरातच होते हो. दिलं दिला हो, सायकल दिलं. आनंद झाला आम्हाला, एकदम आनंद झाला. कारण बसत माणूस चालतं फिरवलं, हे लय उपकार झाले आमच्यावर खरंच. आज एवढ्या वर्षापासून घरात घरात कुठं जायला म्हणजे रिक्षाशिवाय मार्गच नव्हता.
आज तीस वर्ष झाली कमी जास्त कंटाळून गेलो माणूस बसून बसून.
कोणी कोणीच कुठंच कोणी नेऊन नव्हतं सोडत.
किती बसतं? दोन दिवस बसलं जीवावर येते माणसाच्या.
मग रिक्षात इथं बसून रिक्षाची वाट पाहायला लागे, तरी रिक्षा थांबत नव्हता. बस एवढंच.
आज अ, काका आणि तुम्ही जोडीने पुन्हा एकदा फिरू शकतात.
हो.
हा, बरोबर आहे ना?
हो हो नेऊ शकते मी, नेऊ शकते.
हो.
कसं एवढं घरात राहणं शक्य नसताना तुम्ही आज अ, सायकलीमुळे कुठेही जाऊ शकतात.
बस. हो, कुठेही जाऊ शकतो.
धन्य बाबा देवा, माफ करा मला. काय करतो देवाने केलं असं.
काळजी घ्या काका, काळजी घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहे.
जाऊ द्या.
काळजी आता.
आम्ही तुमच्या सोबत आहोत बाबा.
अहो, एक रुपया न कमवायला चालस मग तुम्हाला माफ काही पेन्शनची करून टाका एक दिवस बस.
मरे लोक उपकार नाही भुलू आम्ही. आमचे जीव आहे तो रक्त नाहीच भुलू आम्ही. बस, याच्या पुढे मेल्यावर काही सांगू शकत नाही, पण हा होतोपर्यंत तर जिंदगीभर शिंदे साहेबाचं नाव घेत राहू खरंच.
कोण्या कोण्या नगरसेवक नाही केलं आजपर्यंत. हे करून देतो ते करून देतो असेच
कोणच नाही केलं, कोणच नाही केलं.
ठीक आहे मावशी, ठीक आहे.
म्हणतात बस.
बस.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.